मी ठाकरे बंधूंचा मोर्चा निघून देणार नाही, वकील गुणरत्न सदावर्ते यांचा दावा. राज ठाकरेंवर प्रतिबंधात्मक कारवाई करण्याची केली मागणी. हिंदीच्या सक्तीविरोधात ठाकरे बंधूंनी संयुक्तपणे 5 जुलै रोजी मोर्चा काढण्याची घोषणा केली आहे. यामुळे अवघ्या राज्याचे राजकारण ढवळून निघाले असतानाच आता वकील गुणरत्न सदावर्ते यांनी या मोर्चाला कडाडून विरोध दर्शवला आहे. आपण कोणत्याही स्थितीत हा मोर्चा निघू देणार नाही, असे त्यांनी म्हटले आहे. त्यांनी या प्रकरणात राज ठाकरे यांच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई करण्याची मागणी केली. यामुळे राज्याचे राजकारण चांगलेच तापले आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी गुरुवारी हिंदीच्या सक्तीविरोधात 5 जुलै रोजी मुंबईत मोर्चा काढण्याची घोषणा केली. या मोर्चात ठाकरे गटानेही सहभागी होण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे राज व उद्धव ठाकरे अनेक वर्षानंतर एकत्र येण्याची शक्यता निर्माण झाली. या प्रकरणी राजकीय वर्तुळात संमिश्र प्रतिक्रिया उमटत असताना गुणरत्न सदावर्ते यांनी या मोर्चाला कडाडून विरोध दर्शवला. मी राज ठाकरे व उद्धव ठाकरे यांचा मोर्चा निघू देणार नाही. हा मोर्चा म्हणजे ठणठण गोपाळ आहे. जे नियम सर्वसामान्य नागरिकांना आहेत तेच नियम त्यांनाही लागू असले पाहिजेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकतीच राज ठाकरे आणि यांची भेट घेतली. मला या भेटीवर भाष्य करायचे नाही, पण राज व उद्धव ठाकरे खोटे नरेटिव्ह पसरवत आहेत, त्याला आमचा विरोध आहे. ठाकरेंचा मोर्चा अन्यायकारक आहे. कोर्टाच्या निर्देशानुसार त्यांना मोर्चा काढता येणार नाही. त्यांचा मोर्चा बेकायदेशीर आहे. हा बाळगोपाळांचा मोर्चा आहे. राज ठाकरेंवर प्रतिबंधात्मक कारवाई करावी. राज्याच्या राजकारणात राज ठाकरे यांची स्थिती हसरण्यासारखी झाली आहे. ते भाषा व सांप्रदायिकतेच्या नावाने वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. या मोर्चाच्या माध्यमातून काहीतरी घडवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. त्यांच्या मोर्चाला अद्याप पोलिसांनी परवानगी दिली नाही. त्यामुळे पोलिसांनी प्रतिबंधात्मक कारवाई करत त्यांना ताब्यात घेतले पाहिजे. ते हा मोर्चा गल्लीतील निवडणुकीसाठी काढत आहेत, असे गुणरत्न सदावर्ते यांनी म्हटले आहे. गुणरत्न सदावर्ते हा भाजपचा माणूस. दुसरीकडे मनसे नेते अविनाश जाधव यांनी गुणरत्न सदावर्ते हा भाजपने पाळलेला माणूस असल्याची टीका केली. गुणरत्न सदावर्ते हे भाजपचे पाळलेले माणूस आहे. यापूर्वी त्यांनी सिद्धिविनायक मंदिराच्या विषयातही उडी घेतली होती. त्यांच्यात एवढीही हिंमत असेल तर तिकडे दक्षिण भारतात जावे. ते स्वतःला एवढे ज्ञानी समजत असतील तर त्यांनी तिकडे जाऊन विरोध करून दाखवावा. असे सदावर्ते ज्या पद्धतीने मराठी माणसांविरोधात काम करतात ते पाहता मराठी माणूस एक दिवस त्यांना घराबाहेर पडू देणार नाही, असे त्यांनी खात्रीने सांगितले. याला मराठी माणूस एक दिवस जाम चोपेल. आमची भाजपला विनंती आहे की त्यांच्या तोंडाला पट्टी बांधावी, अन्यथा त्यांच्या तोंडात एकही दात उरणार नाही, असा इशाराही अविनाश जाधव यांनी यावेळी बोलताना सदावर्ते यांना दिला.
नमस्कार, मी सानिका, तुम्ही बघत आहात जीवन प्रवास. नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून तुम्हाला.